बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा, निष्पापांचे बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा. अरे या अकार्यक्षम सरकारचं करायचं काय? अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
प्रशासन राजीनामा द्या. भ्रष्ट मंत्र्यांचा, भ्रष्ट मंत्र्यांचा,
टक्केवारी घेणाऱ्या मंत्र्यांचा, टक्केवारी घेणाऱ्या मंत्र्यांचा,
अरे 3% घेणाऱ्या मंत्रीचा, अरे 3% घेणाऱ्या,
5% घेणाऱ्या मंत्र्यांचा,
अरे 10% घेणाऱ्या मंत्रीचा.
अरे 15% घेणाऱ्या मंत्र्यांचा.
काय सांगणार दादा, आज राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे, काय मागणी आहे?
या ठिकाणी आता जनतेचा सहनशीलतेचा अंत झालेला आहे. बांबोरी ते तरसोद फाटा इथपर्यंत या वर्षा सव्वा वर्षाच्या कालावधीत 400च्या पुढे बळी गेलेले आहेत. परवाची दुर्घटना, या दोन महिला आमच्या या ठिकाणी दवाखान्यात नवीन बाळा झालं त्याला पाहायला जात होत्या, अक्षरशः या रस्त्याचा आणि खड्ड्याचा त्या बळी झालेल्या आहेत. 400 ते 450 घटना झालेल्या आहेत. वेळोवेळी आंदोलन झाली, परंतु हे राष्ट्रीय महामार्गाचं सरकार नाही तर प्रशासन या ठिकाणी अजिबात जाग येत नाही आणि या जिल्ह्यातले तीनही मंत्री त्या ठिकाणी लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. भारतीय जनता पार्टीला प्रशासनावर दादागिरी करून आपल्या बगल बच्चांना पोसायला आणि विरोधकांना त्रास द्यायला वेळ आहे, पण या ठिकाणी आज खड्ड्यामध्ये जे बळी जात आहेत त्या बळींचं त्या ठिकाणी रोखण्याच्या संदर्भामध्ये कुठेही वेळ नाही. आणि म्हणून आज खुद्द यमराज, प्रशासन जनतेच्या दारी, पण आता यमराज मात्र प्रशासनाच्या दारी येऊन थांबलेले आहेत. आणि म्हणून एक अनोखं आणि वेगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन या ठिकाणी यमराज प्रशासनाच्या दारी असं आंदोलन या ठिकाणी होत आहे.